KNH News 24. राहत्या घरी आढळले पती पत्नीचे संशयास्पद मृतदेह, हत्या की आत्महत्या? परिसरात खळबळ. अहिल्यानगर जिल्ह्यातील तालुका कोपरगाव येथील चासनळी गावात राहत्या घरात पती पत्नीचे संशयास्पद मृतदेह आढळल्याने प्रचंड खळबळ उडाली आहे. ही घटना शुक्रवार दिनांक ऑगस्ट 22 रोजी सकाळच्या सुमारास उघडकीस आली आहे. सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यातील चासनळी गावातील रहिवासी असणारे पती पत्नी यांचे मृतदेह त्यांच्या राहत्या घरात संशयास्पदरित्या आढळून आले आहेत. दिलीप शंकर मुजगुळे व स्वाती शंकर मुजगुळे असे मयत पती पत्नीचे नाव आहे. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव तालुका पोलीस यांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह कोपरगाव येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवले आहेत. घटनास्थळी शिर्डीचे पोलीस उपाधीक्षक अमोल भारती तसेच संदीप कोळी यांनी भेट दिली असून गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू असून तपास सुरू आहे. पतीने सुरुवातीला पत्नीची हत्या करून त्यानंतर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज व माहिती आहे. अधिक तपास कोपरगाव तालुका पोलीस करत आहेत. मात्र या दुर्दैवी घटनेमुळे चासनळी गावावर शोककळा पसरली आहे. KNH news 24 साठी प्रवीण गायकवाड.
आहे आणि काय एकंदरीत प्रकार घडलेला आहे, काय सविस्तर माहिती?
हे कोपरगाव तालुक्यातील चासनळी नावाचं गाव आहे. सदर गावामधील दिलीप शंकर मुजगुले आणि स्वाती शंकर मुजगुले हे पती पत्नी आहे. ते इथं राहत होते दोघेच. त्यांना एक मुलगी आहे, ती पुणतांबा हे गाव आहे तिकडे दिलेली आहे. ते दोघंच इथं राहत होते. यामध्ये सकाळी 6 वाजल्याच्या नंतर आज रोजी त्या दोघांमध्ये भांडण झालेलं दिसून येत आहे आणि सदर जे दिलीप आहेत त्यांनी त्यांच्या पत्नीचा उशीचा वापर करून तसेच इतर मारहाण करून त्यांचा खून केलेला आहे आणि स्वतः जे आहेत त्यांनी गळफास लावून घेतलेला आहे, असं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे.
काय सर, काही सुसाईड नोट वगैरे किंवा भिंतीवर काही लिहिलेलं?
आहे, त्यांनी लिहिलेलं आहे भिंतीवर. त्यांचे जी त्यांना काय जो त्रास झालेला आहे त्याबद्दल त्यांनी लिहिलेलं आहे. त्याचा पंचनामा वगैरे सुरू आहे. झाल्यानंतर पुढील तपासात मी अधिकची माहिती आपल्याला देऊ शकेन.
त्या महिला काही अंगणवाडी सेविका वगैरे होत्या?
हा, महिला अंगणवाडी सेविका होत्या आणि सदर जी व्यक्ती आहे ती चहाचा व्यवसाय करायची. घरूनच चहा बनवून ते ऑर्डरनुसार चहा पोच करण्याचं काम करायचे.
इतर काही कामगिरी आहे का सर या घटनेत?
आता थोडंसं अधिकची माहिती मी तुम्हाला पुढील तपास झाल्यानंतर, पोस्टमॉर्टम झाल्यानंतर देऊ शकेन.